नमस्कार, Maharashtra Gaurav न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. मी आशिष कावळे. आपण आता आलेलो आहे कल्याणमध्ये सुकृता हॉस्पिटलमध्ये. काल आपण जी घटना झालेली होती, दीपा गांगुर्डे त्यांचा ॲक्सिडेंट झालेला, पोलीस स्टेशनमध्ये आपण होतो, तरीसुद्धा पोलीस स्टेशनने अजूनपर्यंत FIR घेतली नाही आहे. आता आपण त्यांच्याशीच भेट घेत आहोत. काय सांगणार, किती तासानंतर तुम्हाला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं?
ॲक्सिडेंट होऊन झालेला माझा, 1 वाजता ॲक्सिडेंट झालेला आणि मी कालच्या रात्री मध्यरात्री 2 वाजता हॉस्पिटलला आले.
रात्री 2 वाजेपर्यंत त्यांनी तात्काळून ठेवलेलं तुम्हाला?
रात्री 2 वाजेपर्यंत तात्काळ ठेवलं. 10 वाजेपर्यंत तर खडकपाडा पोलीस स्टेशनलाच होतो आम्ही. 10च्या नंतर आम्हाला 10:30ला महात्मा फुले पोलीस स्टेशनला पाठवलं. तिथून पुढे त्यांनी सांगितलं की ही आमची हद्द नाही, ती आमची हद्द नाही, आज आम्ही कंप्लेंट घेणार नाही आणि अजूनपर्यंत कंप्लेंट घेतली नाही आहे. पोलिसांनी ज्याप्रमाणे आम्हाला सांगितलं की अर्ज द्या, तर आता आम्ही पोलिसांच्या सांगण्यानुसारच चाललेलो आहोत. काल एक अर्ज दिलेला आहे, अजूनही आम्हाला काहीही पोलीस मदत मिळालेली नाही आहे.
बरं, तुम्ही म्हणजे कंप्लेंट वगैरे सगळं करून झालेलं आहेत, पण तरीसुद्धा त्यांनी अजूनपर्यंत FIR घेतली नाही.
अजूनपर्यंत FIR घेतलेली नाही आहे.
आपण बघितलं गेलं गेल्या म्हणजे कालपासून 24 तासच्या वरती उलटलेलं आहे. दुखापत एवढी मोठी झालेली आहे की सांगितलं आहे डॉक्टरांनी?
डॉक्टरांनी असं सांगितलं आहे की आता एक्सरे काढून झाले, पण त्यात अजून रिपोर्ट क्लिअर नाही आला आहे, म्हणून आता MRI करायला सांगितलं आहे. आणि MRIमध्ये पण दोन ट्विस्ट सांगितलं आहे, एक आहे स्पिन आणि दुसरा आहे TL. Spin झालं असेल तर तो ओके, बट जर टील होईल तर मग त्याचा ऑपरेशन होईल. तर टीलचा मतलब हे आहे की आपले जे गुडघ्याला जे धागे बांधलेले असतात ते धागे तुटलेल्या शक्यता आहे, तर त्यामध्ये ते ऑपरेशन होऊ शक्यता आहे असं सांगितलेलं आहे.
एवढ्यापर्यंत अशा प्रकारे त्यांनी धडक देऊन त्या व्यक्ती पळाला, फरार झाला, पण अजूनपर्यंत पोलीस काय करते हा सवाल आहे प्रशासनाला, पोलिसांना, की पोलीस एवढा वेळ काय करत आहे की एवढ्यापर्यंत तो दुखापत झालेली आहे की ऑपरेशनपर्यंत ती गोष्ट जाऊ शकते आणि त्या स्त्रीला त्या टायमामध्ये तेवढा वेळ तिला तात्काळ ठेवणं हे सगळ्यात जर बघितलं गेलं तर प्रश्न पडतं. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी असं गोष्ट होणं एका स्त्रीवरती हा प्रश्न आहे. काय सांगणार, कालपासूनची जी घटना झाली आहे, तुम्हाला काय म्हणजे पोलिसांकडून अपेक्षा आणि प्रशासनाकडून तुम्हाला काय वाटतं?
बघा, आता तसं सांगायला गेलं ना, आमच्या मॅडम जवळजवळ 1 वाजल्यापासून तिथे होतो म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये. तर काही कारण म्हणजे नसतानासुद्धा आमच्यावर कुठलंही त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं नाही किंवा आमच्या व्यतिरिक्त कुठलीही दखल घेतली नाही, काहीच नाही. ना NC घेतली, ना कंप्लेंट घेतली, ना FIR दर्ज केला, कुठलाही एकही कागदपत्र अजूनपर्यंत तयार नाही केला. आणि ते बघायला गेलं ना, ते व्यक्ती आहेत दत्ताराम आलूराम भोईर म्हणून, तर त्यांच्या विरोधात आम्हाला म्हणजे असं वाटत होतं की काहीतरी त्यांनी ॲक्शन घेतली पाहिजे मोठी, पण आमच्या निदर्शनात असं काहीच नाही आलं. उलट आम्हाला सकाळी 1 वाजल्यापासून ते दुपारी रात्री 2 वाजेपर्यंत पोलीस स्टेशनमध्येच बसवून ठेवलं आणि रात्री ती 2च्या नंतर आम्ही मॅडमला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आलं.
मेमोपर्यंत त्यांनी एवढा उशीर केला पोलीस स्टेशनवाल्यांनी.
हो, फारच उशीर केलेला आहे आणि आमचं तरी म्हणजे मत आहे की निदान त्यांच्यावर काहीतरी थोडंसं ॲक्शन घ्यावी किंवा त्यांना ॲटलिस्ट बोलून त्यांना दाखवलं तरी पाहिजे की बघा, तुमच्यामुळे ह्या व्यक्तींना असा असा प्रॉब्लेम झालेले आहे.
असं बघू शकतात की दुखापत झाले, पण तरीसुद्धा दत्ताराम जे भोईर आहेत त्यांना अजूनहीपर्यंत पोलीसवाल्यांनी पोलीस स्टेशनमध्ये बोलून चौकशी नाही केली आहे की बाबा तू जे ॲक्सिडेंट करून गेला आहेस त्या स्त्रीच्याबद्दल, तर त्याच्याबद्दल जराहीसुद्धा दखलंदाजी घेतली नाही ना त्याला पोलीस स्टेशनमध्ये बोलवलं आहे. ह्यांचे एक म्हणणं आहे की अजूनपर्यंत असं का करत आहे पोलीस, हा प्रश्न आहे.